आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ हे आमदार सुनील टिंगरे यांच्या प्रचार रॅलीत उपस्थित. केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत लोहगावात आमदार सुनील टिंगरे यांच्या प्रचार रॅलीची सुरुवात करण्यात आली. महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील अण्णा टिंगरे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय राज्यमंत्री माननीय खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत लोहगावात भव्य पदयात्रा काढण्यात आली. यावेळी माजी आमदार जगदीश मुळीक उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
Vadgaon Sheri विधानसभा महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, आरपीआय कवाडे गटाचे वडगाव शेरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार.
काय सांगणार आज?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व वडगाव शेरी मतदारसंघातील पदाधिकारी या रॅलीच्या निमित्तानं जमलेलो आहोत. सकाळी पण आमचे सगळे पदाधिकारी अ, अनिल अ, सुनीलजी टिंगरे यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. आता देखील रॅलीमध्ये आमचे सगळे पदाधिकारी आलेले आहेत आणि आठवले साहेबांनी आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे महायुतीचा जो धर्म धर्म आहे तो महायुतीचा धर्म आम्ही पाळतो आहे. महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून एक आमची जबाबदारी आहे आणि या घटक पक्षाच्या जबाबदारीप्रमाणे आम्ही सुनील अण्णा टिंगरे यांचं मनापासून काम करत आहोत, पोटतिडकीने काम करत आहोत. आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा घरोघर जाऊन घड्याळाच्या चिन्हाचा प्रचार करत आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक घरोघर, प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन घड्याळ कसं निवडून येईल आणि सुनील अण्णा टिंगरेचं काम हे आम्ही प्रखर प्रखररित्या सांगत असतो. काल पुण्यामध्ये आठवले साहेब आले होते, परवा देखील पुण्यामध्ये आठवले साहेब आले होते. परवा मोदी साहेबांच्या सभेत आठवले साहेबांचं भाषण झालं. काल देखील कॅन्टोन्मेंटमध्ये आठवले साहेबांची रोड शो होता आणि आठवले साहेबांनी सुनील अण्णा टिंगरे यांच्यासाठी देखील बाईट दिलेले आहे. त्यामध्ये आम्हाला पुन्हा साहेबांनी आदेश दिलेला आहे की सर्वांनी एकजुटीने तन मन धनाने सुनील अण्णा टिंगरे यांचं काम करा आणि त्यांना निवडून आणा. अशा प्रकारे सगळं आर पी आयचे कार्यकर्ते त्यामुळे कामाला लागलेले आहेत आणि आमचं सर्व आर पी आयच्या वतीने काम चालू झालेलं आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.